शूटिंग थोडं सांगा जी तुम्ही.
जिल्हा परिषद सदस्य मालेकर ताई यांना रोड बनवण्याचा निवेदन दिलं असून ते अजूनपर्यंत झालेलं नाही, कारण जिल्हा परिषदमध्ये सत्ता भाजपची असून हे इतर वेगळ्या पक्षाचे पडतात असं आहे की काय आहे आम्हाला काही तेवढं समजत नाही, पण रोडचं काम झालेलं नाही. सत्ता BJPची आहे आणि जिल्हा परिषदमध्ये सत्तासुद्धा BJPची आहे. बाकी इतर सदस्य हे जिल्हा परिषद हे विरोधी पक्षाचे असताना हे काम रखडलेलं आहे, इतकं आमच्या लक्षात आहे.
आम्ही एकलव्य शाळेत शिकतो, पण बसला थोडा उशीर होते. आम्ही जाता येताना थोडा त्रास होते बसमध्ये, कंबर पाटे हे ते दुखते. आम्हाला 5 किलोमीटर दूर जावं लागते शाळेत. आमच्या शाळेत एकलव्य म्हणजे इंग्लिश मीडियम शाळा नसल्यामुळे.
मी वारलू गोविंदा रामटेके, राहणार कडोली खुर्द येथील रहिवासी असून आमचं शेत चिचनेवेगाव नारायणा पठार या भागाले आहे आणि त्या वावरात हमेशा जाणं येणं करण्यासाठी आम्हाला खूप त्रास आहे. आमच्या बंडीमध्ये खात नाही आले, अडचण येत आहे. आमचे बैल चालत नाही आणि आम्ही मागील दिवसा मी ह्या 2 महिन्याच्या अगोदर घसरून पडलो होतो, तर मी माझ्या कमरेमध्ये दुःख भरला आणि 20,000 रुपये chandrapurले खर्च करून दुःख बसवलेला आहे.